दोघा जणांनी एक ठरवलं की बाबा हे बर्फी तयार करायची, की मग आम्ही ते चालू केलं, दुधापासून बर्फी तयार करणे. ही ठिकपुर्लीची जी बर्फी आहे ना, याची ओळख आम्हीच निर्माण केलेली आहे.
बर्फी आपली महिना ते दीड महिना टिकते. चविष्ट आणि स्वादिष्ट, लोकांना गरमागरम बर्फी त्यांच्या कस्टमरच्या समोरच आम्ही तयार करून देतो.
एकदा बर्फी खाली की ती खावं खावं वाटते आपल्याला बर्फी.
मित्रांनो, कोल्हापुरात आलोय आणि इथला विषय हार्ड, लय भारी, नादखुळा असा एक स्पॉट मला सापडलाय. ठिकपुर्लीची प्रसिद्ध माऊली बर्फी. बरेच दिवस याच्या शोधात होतो आणि आज प्रत्यक्ष या ठिकाणी आलेलो आहे. इथे दुधापासून बर्फी तयार कशी होते हे मला बघायचं होतं आणि आता मी तुम्हाला पण सगळ्यांना दाखवतो. हे बघ.
कोल्हापूरमधून गारगोटीच्या दिशेने जाताना ठिकपुर्ली हे गाव लागतं. ठिकपुर्ली म्हणजे बर्फीसाठी अतिशय प्रसिद्ध असलेलं गाव. इथली बर्फी कोल्हापूर आणि या सगळ्या परिसरामध्ये खूप फेमस आहे. ठिकपुर्ली गावातल्या मांगले कुटुंबानं पहिल्यांदा हा व्यवसाय सुरू केला आणि आता तिथले बरेच जण बर्फीच्या व्यवसायामध्ये आहेत. ठिकपुर्ली गावामध्ये तर बर्फी तयार होतेच, पण लोकांच्या सोयीसाठी आता मुख्य रस्त्याला शेळेवाडी या नाक्यावर मांगले कुटुंबानं त्यांचं स्वतःचं दुकान सुरू केलं आहे. आम्ही शेळेवाडी गावामध्ये या दुकानात पोचलो तेव्हा चार मोठ्या कढयांमध्ये भरपूर दूध उकळत होतं. संपूर्ण मांगले कुटुंब मिळून हा व्यवसाय आणि हे दुकान सांभाळतं. सकाळी 9-9:30 वाजल्यापासून दुपारी 3:30 वाजेपर्यंत बर्फी तयार करण्याचा हा कारखाना सुरूच असतो. आता आलोच आहे तर नुसतंच काय बघत राहायचं हो, म्हणून आपलं कढईत आणि त्यांच्या कामात दोन्ही गोष्टीत ढवळाढवळ केली. बर्फी खायला भारी लागत असली तरी ती तयार करायची म्हणजे खायचं काम नाही हो. 1 ते 1.5 तास अशी ढवळाढवळ करत बसायला लागतं आणि मग बर्फीच्या वड्या तयार करण्याच्या दृष्टीनं तयारी सुरू होते. कढईतला घट्ट झालेला गोळा असा खाली काढून पुन्हा थोडा ढवळायला लागतो. मग तो एका ट्रेमध्ये काढून घेतला जातो.
मग तो ट्रेमध्ये व्यवस्थित थापून पसरवून घेतला जातो. मग तो ट्रे उलटा करून असा आपटला जातो की खाटक्यावर बोट आणि जाग्यावर पलटी, बर्फी एकदम तयार.
आमचा मित्र आहे शाही चौगले म्हणून, आणि त्यांनी आम्ही दोघा जणांनी एक ठरवलं की बाबा हे बर्फी तयार करायची. आम्हाला एक आचारी गावला, आमच्या गावातील एक पाटील म्हणून आचारी होता, त्यानं ते ही आयडिया दिली आम्हाला, असं असं करा की मग आम्ही ते चालू केलं, दुधापासून बर्फी तयार करणे. आणि चांगला त्याला रिस्पॉन्स यायला लागला लोकांकडून, चांगली त्याचा चविष्टपणा हे चांगला त्या लोकांना कळायला लागला आणि त्यापासून आम्ही हे तयार करायला लागलो. आणि बरेच वर्ष आता हे आम्ही धंदा व्यवसाय आमचा चालू आहे. आणि आता आमच्या पाठीमागं पण दोन मुलं, अतुल शंकर मांगले आणि अक्षय शंकर मांगले, यांनी हा व्यवसाय व्यवस्थित चालू ठेवलेला आहे. चविष्ट याचं चविष्टपणा व्यवस्थित ठेवला आहे, यात बदल काय केला नाही. जे आपला पहिल्यापासून जे फॉर्म्युला आहे तो पूर्ण आम्ही व्यवस्थित आत्तापर्यंत राखलेला आहे. आणि याच्यामुळं आपली प्रसिद्ध चांगली म्हणजे चवदार बर्फी तयार झालेली आहे. ठीक आहे. भरपूर जण लोक एक एक 10-10, 15-15 वर्षांनी येऊन सांगतात, पहिली जी आहे तीच टेस्ट आहे तुमची, असं आम्हाला सांगतात लोक. मी 10 वर्षापाठीमागं आम्ही बर्फी तुमची खाली आहे आणि ती जी एक चव आहे ती आत्ता पण तशीच आहे, असं बोलतात लोक.
बर्फी आपली महिना ते दीड महिना टिकते. चविष्ट आणि स्वादिष्ट, लोकांना गरमागरम बर्फी त्यांच्या कस्टमरच्या समोरच आम्ही तयार करून देतो. बर्फी तयार होण्यासाठी दूध, साखर आणि वेलची पावडर, दुसरं काही नाही. गावातून दूध 5:30 वाजल्यापासून चालू असते, 9 9:30 वाजतात दूध आणायला. कसं आहे, 2-3 गावातून दूध तयार हे करायला लागते, गोळा करायला लागते. लोकांना असं कमी साखरेची बर्फी, दूध जास्त आणि साखर कमीच आम्ही डेमो हे केलेला आहे. आणि टिकाऊ, महिना ते दीड महिना आपले चविष्ट बर्फी आहे, महिना ते दीड महिना आपली बर्फी टिकते.
आपण लहानपणापासून ही बर्फी खातो आहे, पण जास्तीत जास्त आता 3-4 वर्ष तर आपण म्हणजे एक दिवस आड आपण बर्फी खातोय. ती बर्फी प्रॉब्लेम काय त्या बर्फीचं वगैरे काय नाहीत. आपल्याला ते बर्फीचं खायला पण एक लय छंद आवडते ते बर्फी खाताना. परत आपल्याला एकदा बर्फी खाली की ती खावं खावं वाटते आपल्याला बर्फी.
बर्फी एकदम शेवट आहे.
विषय हार्ड.
माऊली बर्फीची लोकप्रियता एवढी आहे की रस्त्याने येणारे जाणारे इथे आवर्जून थांबून बर्फी विकत घेऊन मगच पुढे जातात. त्यामुळे हे ठिकाण दिवसभर कस्टमर्सनी भरून गेलेलं असतं. तुम्हीसुद्धा या भागात आलात तर ठिकपुर्लीची ही प्रसिद्ध माऊली बर्फी एकदा तरी टेस्ट कराच. पुन्हा पुन्हा नक्की याल.